नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. महाराष्ट्र राज्य एनजीओ फेडरेशनच्या प्रदेशाध्यक्षपदी आरोही फाउंडेशनचे अधिकराव जगताप यांची निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य एनजीओ फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी आगळे पाटील यांनी अधिकराव जगताप यांना निवडीचं पत्र दिलं. याआधी जगताप यांच्याकडे संघटनेच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी होती. राज्यातील सामाजिक संस्थांना एकत्रित आणून त्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे काम महाराष्ट्र राज्य एनजीओ फेडरेशनच्या संघटनेच्या माध्यमातून केलं जाते. राज्यभरातील जवळपास तीन लाख सामाजिक संस्था या महाराष्ट्र राज्य एनजीओ फेडरेशनशी संलग्न आहेत. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या अनेक योजनांच्या लाभासह सी एस आर फंड मिळवून देण्यासाठी ही संघटना प्रयत्नशील असल्याचीही माहिती फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक आगळे पाटील यांनी दिली आहे. संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून अधिकराव जगताप यांनी आजवर केलेल्या कामाची दखल घेत त्यांच्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. आगामी काळात राज्यातील सर्व सामाजिक संस्थांना एका छताखाली आणण्यासाठी, काही बंद असलेल्या संस्थांना पुनर्जीवित करून पुन्हा सामाजिक क्षेत्रात कार्यरत करण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. सामाजिक संस्थांच्या माध्यमातून शैक्षणिक, आरोग्य, कृषीविषयक उपक्रम राबवत ग्रामीण विकासाला चालना देण्यावर भर दिला जाणार आहे. ग्रामीण आदिवासी भागात कार्यरत संस्थांना निधी उपलब्ध करून देत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही संघटना कटिबद्ध असल्याचेही अधिकराव जगताप यांनी सांगितले. Bureau report, seven star news.